आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात आज जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरसह विविध ठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हजारो भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात आज श्री दत्त जयंती निमित्त दत्त अवतार असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीस पहाटे अभ्यंग स्नान घालून स्वामींना वस्त्र व अलंकार परिधान करण्यात आले. त्यानंतर स्वामींची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर सकाळी अकरा ते बारा या वेळेत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी साडेबारा वाजता श्री दत्तात्रय जन्मानिमित्त उपस्थित महिलांनी श्री दत्तात्रय यांची मूर्ती फुलानं सजवण्यात आलेल्या पाळण्यात ठेवून पाळणा गायला. यानंतर दत्तमूर्तीवर पुष्पवर्षाव करण्यात आला. त्यानंतर महाआरती होऊन श्री स्वामींना व दत्तात्रयांना नैवेद्य दाखवण्यात आल्यानंतर उपस्थित सर्व भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. यावेळी प्रभाकर जाधव, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे, रामभाऊ संकपाळ, शिवाजी साळे, चंद्रकांत उर्फ पापा कुंभार, शारदाताई कुंभार, संभाजीराजे जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. आज श्री दत्त जयंती निमित्त जत पोलीस ठाणे, जत बस स्थानक येथील श्री दत्त मंदिर, जत पंचायत समिती येथील दत्त मंदिर, जत बिळूर रस्त्या शेजारी असलेले श्री दत्त गगनगिरी सेवाश्रम या ठिकाणी श्री अशोक चव्हाण यांचे श्री दत्त मंदिर, जत ब्राह्मणपूर येथील दत्त मंदिर, श्री दत्त कॉलनी आदी मंदिरात आज श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात विविध धार्मिक विधीनं संपन्न झाला. जत येथील मोठ्या प्रमाणात श्री दत्त भक्त हे पायी दिंडीवारी करत गाणगापूर या तीर्थक्षेत्री जाऊन श्री दत्त जयंती दरवर्षी साजरी करतात. यावर्षीही हजारो दत्त भक्तांनी गाणगापूर येथील मठात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात दिंडी प्रमुख बसुमामा चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी केली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.